नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता 8वी जे semi मध्ये शिकणारी मुले आहेत त्यांच्यासाठी patचा पेपर सराव प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची असणार आहे ते आपण या ठिकाणी बघत आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये बघा, जो patचा पेपर असतो तो पहिले दोन क्वेश्चन्स असतात ते तुमचे ओरलचे क्वेश्चन्स असतात आणि आता जे रिटर्नचे क्वेश्चन्स आहेत ते आता आपण या ठिकाणी बघत आहोत. क्वेश्चन नंबर 3 आहे, काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला, सॉल्व्ह the following examples आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 1 मार्काला क्वेश्चन आहे, राईट इन वर्ड्स. आता इथं तुम्हाला अंक दिलेले आहेत आणि ते तुम्हाला काय करायचे आहेत, वर्ड्समध्ये लिहायचे आहेत. काय आहे इथं बघा, 58,49,651 आहे आणि तेच तुम्हाला काय करायचे आहेत इथं वर्ड्समध्ये राईट करायचं आहे. ठीक आहे, Question number B, write the number form its expanded form मध्ये राईट करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे नंबर दिलेला आहे, एक्सपांडेड नंबर दिलेले आहेत आणि ते नंबर्समध्ये राईट करायचे आहेत. इथं बघा युनिट प्लेस आहे, इथं काय आपली 100 प्लेस आहे, इथं 1000 आहे, इथं 10,000 आहे आणि इथं लॅक आहे. म्हणजेच नंबर काय तयार होईल आपला 7,96,708 हा आपला नंबर तयार होणार आहे आणि तो आपण या ठिकाणी बॉक्समध्ये लिहिलेला आहे. सी नंबरचा क्वेश्चन आहे आपला, यूज the appropriate signs. इथं साइन्स दिलेले आहेत इन the box. ठीक आहे, आता यातला बिगर नंबर आणि स्मॉलर नंबर कोणता आहे बघायचा आणि त्याच्याकडे ते काय करायचे, साइन करायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीचेच प्रश्न तुम्हाला patच्या परीक्षेला विचारले जातील, थोडेसे अंक बदलून असतील. ठीक आहे, आता जाऊया डी प्रश्नाकडे. काय सांगितलेलं आहे बघा डी प्रश्न तुम्हाला, तर during Diwali festival Asmita purchase TV set for 1,82,999 and Ishwari purchase car for rupees 16,75,500. Find their total purchase असं विचारलेलं आहे. आता ज्या वेळेला तुम्हाला टोटल परचेस विचारलं जातं त्यावेळेला तुम्हाला काय करायला लागेल, दोघांची ॲडिशन करायला लागेल. म्हणून आपण काय घेतलं, अस्मितानं परचेस केलेले रुपीज आणि ईश्वरीनं परचेस केलेले रुपीज या दोघांची ॲडिशन या ठिकाणी केलेली आहे. ओके, हे होतं आपलं डी क्वेश्चन. आता ई मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, If the expenditures of a Mahila Bachat Gat, woman self help group, for making household material is rupees 9,16,321, they received rupees 11,23,218 after sale of material, then find the profit they made. ठीक आहे, म्हणजे काय झालं बघा, तर त्यांनी काय केलं, त्यांच्या बचत गटाने एक मटेरियल स्वतःच्या मेकिंग हाऊसहोल्ड मटेरियल तयार केलेलं आहे आणि ते काय केलेलं आहे 9,16,320 रुपीजमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, आणि ते रिसीव्ह म्हणजे त्यांनी ज्यावेळेला ते विकलं, सेल केलं, त्यावेळेला त्यांना किती रुपीज मिळालेले आहेत, तर 11,23,218 रुपीज मिळालेले आहेत. तर त्यांना प्रॉफिट किती झाला असं विचारलेलं आहे.
आता प्रॉफिट काढताना आपण काय करतो तर सेलिंग प्राइस मायनस काय करतो, कॉस्ट प्राइस करतो, म्हणजेच आपल्याला काय मिळतं, प्रॉफिट मिळतं. ठीक आहे, म्हणजेच 11,23,218 मधून आपण 9,16,321 मायनस केले तर आपल्याला काय मिळालेलं आहे या ठिकाणी, प्रॉफिट मिळालेलं आहे. आता पुढचा क्वेश्चन आहे आपला एफ मल्टिप्लाय 2 मार्कांसाठी विचारलेला आहे आणि इथं आपल्याला 23,302 मल्टिप्लाय बाय 25 दिलेला आहे. फर्स्ट 5नी मल्टिप्लाय करून घेतलं, एक 0 दिला, 2नी मल्टिप्लाय करून घेत दिलं आणि या दोघांची काय केलेली आहे या ठिकाणी ॲडिशन केलेली आहे. हे जे बेसिक व्हिडिओज आहेत ते सगळे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला बघायचे असतील तर गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये बेसिक गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी डिवाइड आहे, डिवाइड सुद्धा 2 मार्काला क्वेश्चन विचारलेला आहे आणि इथं बघा 27,540ला 18नी डिवाइड करायचं आहे. 18नी डिवाइड केलं, 18 1 जा 18, मायनस केले 9 आले, वरचे 5 घेतले, 18 5 जा 90 झाले, 5 राहिले, 4 घेतले, 18 3 जा 54, 0 आले, इथं एक 0 होता म्हणून आपण काय घेतलं, 18 0 जा 0 घेतलेलं आहे आणि हा 0 लिहिणं गरजेचं आहे, नाहीतर आन्सर काय होईल तुमचं, रॉंग होईल. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला फिरवून विचारलेला आहे असं म्हणू शकता. ठीक आहे, आता फोर्थ क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4 आहे. काय सांगितलेलं आहे बघा, सॉल्व्ह the following example दिलेलं आहे. काय दिलेलं example, in the given figure line S and line T are parallel and line Z is the transversal. S आणि टी ह्या पॅरलल लाईन आहेत आणि झेड ही त्याची काय आहे, ट्रान्सव्हर्सल आहे. If major angle C is equals to 125, angle हा जो आहे सी तो किती दिलेला आहे आपल्याला, 125 दिलेला आहे. Then major angle D किती असेल ते आपल्याला काढायचं आहे आणि जस्टिफाय your answers. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर बघा डायग्रामचं निरीक्षण केलं तर एस आणि टी या पॅरलल लाईन्स आहेत, ही ट्रान्सव्हर्सल आहेत, म्हणजे सी आणि अँगल डी हे आपले काय झाले, इंटिरियर अँगल झाले, बरोबर आहे. आणि इंटिरियर अँगलची टेस्ट काय सांगते तर या दोन्ही अँगलची ॲडिशन ही काय असती, 180 डिग्री असती. म्हणजेच इंटिरियर अँगल हे काय असतात, सप्लिमेंटरी अँगल्स असतात. म्हणजेच काय आलं बघा इथं, angle C and angle D are their interior angles. Reason लिहायचं आहे आपल्याला, त्यामुळे हे लिहिलेलं आहे angle pair and they are supplementary angles. आणि सप्लिमेंटरी असतील तर त्या दोघांची ॲडिशन ही किती असते आपली, 180 डिग्री असते, बरोबर आहे. मग सी किती आहे आपला, 125 आहे, plus D is equals to 180. हा प्लस होता तो इकडे गेल्यानंतर काय झाला, मायनस झाला. 180 मायनस 125 म्हणजे 65 डिग्री राहिलेला आहे. म्हणजेच अँगल डी हा किती असणार आहे आपला, 65 डिग्री असणार आहे. आता बी क्वेश्चन आहे त्यातलाच. In the given figure, line L and line M are parallel. Line P and line Q are the transversal. Find their measures of X and Y असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा L आणि M parallel lines आहेत, P and Q ज्या आहेत त्या ट्रान्सव्हर्सल आहेत आपल्याला, बरोबर आहे. पहिली जर आपण P transversal घेतली तर या ठिकाणी बघा 70 प्लस X हे आपले काय झाले, लिनियर पेअर अँगल झालेले आहेत. त्यामुळे लिनियर पेअर अँगलची ॲडिशन किती असती, 180 असती, बरोबर आहे.
त्यामुळे हा जो प्लस 70 होता तो इकडे गेल्यानंतर मायनस झाला, म्हणजेच एक्स is equals to किती आलेला आहे आपलं 110 आलेलं आहे. दुसरं आपल्याला काय काढायचं आहे, वाय काढायचं आहे. आता क्यू जर ट्रान्सव्हर्सल घेतली तर अँगल वाय आणि 50 हे दोन काय आहेत आपले करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत आणि करस्पॉन्डिंग अँगल हे काय असतात आपले इक्वल असतात, म्हणजेच वाय is equals to किती असणार आहे आपलं 50 डिग्री असणार आहे. आणि हे आपले 2 मार्काचा क्वेश्चन होता. ठीक आहे, आता C question. In the figure line M and line N are the parallel lines. Line P is its transversal, then write the pairs of interior alternate angles. ठीक आहे, आता इथं बघा line M line N parallel आहेत, M आणि N या एकमेकांना पॅरलल आहेत, P हा काय आपली ट्रान्सव्हर्सल आहेत. आणि आपल्याला विचारलेले काय आहे तर इंटिरियर अल्टरनेट अँगल, अल्टरनेट म्हणजे हे दोन अल्टरनेट अँगल्स आहेत पण इंटिरियर म्हणजे आतल्या बाजूचे, म्हणून अँगल डी आणि अँगल एफ आणि दुसरा आहे आपला सी अँड ई, हे दोन काय आहेत आपले पेअर आहेत, पेअर ऑफ अँगल आहेत, alternate angles. Okay, D question. D मध्ये काय सांगितले बघा, इन the figure काय सांगितलेलं आहे, line P and line Q are parallel, P and Q parallel lines आहेत and line BC is the transversal. Okay, then find the measures of J and K. आपल्याला काय करायचे आहेत, काढायचे आहेत. ओके, त्यामुळे इथं बघा line P parallel line Q आहे, त्यामुळे इथं बघितलं के आणि 120 हे दोन काय आहेत आपले करस्पॉन्डिंग अँगल आहेत आणि करस्पॉन्डिंग अँगल हे काय असतात आपले इक्वल असतात, म्हणजेच के is equals to किती आले आपले 120 आले. ठीक आहे, आता मी इथं नाव डी घेतलेलं आहे, एक ट्रायंगल तयार केला तर इथं बघा बी डी आणि ए हा ट्रायंगल आहे, in a triangle B D A. ठीक आहे, तर इथं बघा angle B plus angle J, म्हणजे इथं तुम्ही जर नावं लिहिला तरी चालेल किंवा इथं अँगल बी प्लस अँगल काय असणार आहे आपला डी प्लस अँगल काय असणार आहे आपला ए असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आपण काय लिहू शकतो, angle B plus angle K plus angle J. आता जे आणि के किती होते बघा, हा तर 30 आहे ऑलरेडी. ठीक आहे, केचा आत्ताच आपण काढला जो 120 होता तो इथं टाकलेला आहे आणि जे अँगल आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. या दोघांची ऍडिशन केली 150 झाली, ते इकडे गेल्यानंतर मायनस झाले 180ला, म्हणजेच अँगल जे हा किती आलेला आहे आपला 30 डिग्री आलेला आहे. ओके, क्वेश्चन नंबर 5 बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, write the options number showing correct answer for the MCQs. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन सांगितलेलं आहे fifth root of 32 write this in the index form सांगितलेलं आहे. फिफ्थ रूट म्हणजेच आपण काय करतो अपॉन मध्ये लिहितो, म्हणजे 30 raise to 32 raise to 1/5 येणार आहे, म्हणजे करेक्ट ऑप्शन काय असणार आहे या ठिकाणी 3 असणार आहे. Okay, B, write which root of which power of which number is 64 raise to 2/3 दिलेलं आहे. ठीक आहे, आता डिवाइडमध्ये असतं ते काय असतं आपली रूट असतं आणि रेस टू पॉवरला वरती असतं ते काय असतं आपलं तर पॉवर असती, बरोबर आहे. आता इथं काय आहे बघा, क्यूब रूट आहे आणि इथं काय आहे स्क्वेअर आहे, म्हणजेच काय येणार आहे cube root of square of 64, म्हणजेच option 4 is the correct option. Okay, आणि last, what is the cube root of 216. ठीक आहे, आता 216चा क्यूब रूट किती असतो, 6 असतो, हे आपल्याला माहिती आहे. जर तुम्हाला क्यूब रूट फाइंड करता येत नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि त्याच पद्धतीनं class 8चे बाकीचेही लेसन आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जे तुम्हाला रेग्युलर पेपरसाठी उपयोगी ठरतील, त्याचेही व्हिडिओ एकदा बघून घ्या. ओके, आता क्वेश्चन नंबर 6, ठीक आहे, 6 मार्कांसाठी आहे. काय सांगितलेलं आहे बघा, सॉल्व the following example. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे, ते सॉल्व्ह करायचं आपल्याला. In the figure quadrilateral NSRT, NSRT हा क्वाड्रिलॅटरल दिलेला आहे, is a parallelogram. दिलेला क्वाड्रिलॅटरल हा काय आहे, पॅरललग्राम आहे. Point M is the point of intersection of its diagonal. M हा काय आहे, डायगोनलचा इंटरसेक्शन पॉइंट आहे. Then the write of the answer of the following questions with reasons. आणि आपल्याला काय करायचे आहेत, आन्सर्स राईट करायचे आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा फर्स्ट क्वेश्चन बघितला तर इथं length of TN is equals to 6.2. TN ची लेंथ किती दिलेली आहे आपल्याला, तर 6.2 दिलेली आहे. आणि विचारली कशाची आहे तर RS ची विचारली. आता हे दोन काय आहेत आपले अपोजिट आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथली पण लेंथ किती असणार आहे आपली 6.2च असणार आहे. कारण काय असणार आहे, opposite sides are equal in parallelogram. ठीक आहे, किंवा opposite sides are concurrent in parallelogram असं लिहिलं तरीही चालेल. B question, length of TM, TM ची लेंथ दिलेली आहे 8.5 आणि TS काढायचे म्हणजे टोटल लेंथ आपल्याला या ठिकाणी काढायची. आता बघा जर असं असेल तर त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, TM is equals to काय असणार आहे आपलं MS असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काढायचं काय आहे, TS काढायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे 2 इंटू काय असणार आहे आपला TM असणार आहे. म्हणजेच आपण काय घेतले 2 इंटू 8.5 घेतली. त्यामुळे इथं काय झाले बघा, मल्टिप्लिकेशन केली तर 17.0 म्हणजे 170 येतात, वन डिजिट नंतर पॉईंट आहे त्यामुळे पॉईंट नंतर 0 येतो, म्हणजे आन्सर किती आला आपलं 17 सेंटीमीटर. आता रिझन काय असणार आहे याचं, डायगोनल बायसेक्ट इच अदर. ठीक आहे, आता हे जे प्रॉपर्टीज म्हणतो आपण पॅरललग्रामच्या, रेक्टँगलच्या किंवा एनी क्वाड्रिलॅटरलच्या, त्याही आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याही बघू शकता. आता सी काय सांगितलेलं आहे बघा, तर NTM म्हणजेच कुठला NTM angle 76 दिलेला आहे आणि RSM RSM हा अँगल काढायचा आहे. आता विचार केला तर ह्या दोन काय आहेत आपल्या, ह्या दोन काय आहेत आपल्या पॅरलल लाईन आहेत. आणि पॅरलल लाईन असतील तर इंटेरियर अल्टरनेट अँगल काय असतात, इक्वल असतात. म्हणजेच हा अँगल जर 76 असेल तर इथला अँगल सुद्धा किती असणार आहे आपला, 76च असणार आहे. म्हणजेच काय आले बघा इथं आन्सर किती आले, 76 डिग्री आलेले आहेत. आणि इंटिरियर अल्टरनेट अँगल हे काय असणार आहे, त्याचं रिझन असणार आहे. क्वेश्चन नंबर 7 दिलेलं आहे, सॉल्व the following example सांगितलेलं आहे आपल्याला. ए बघा, a farmer purchase a threshing machines for ₹93,000 through a broker. If he paid 6% brokerage, then find the amount of a brokerage received by the broker. ठीक आहे, तर आता तुम्हाला किती अमाऊंट द्यावी लागेल हे काढायचं आहे. Amount received by the broker किती असणार आहे आपली, तर जेवढी अमाऊंट आहे त्याच्या 6%, म्हणून मल्टिप्लाय बाय काय आले 6/100 आले. हे सॉल्व्ह केलं, झिरोला झिरोच कॅन्सल झाले, या दोघांची मल्टिप्लिकेशन केलं तर 5580 हे आन्सर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीचा हा दुसराही क्वेश्चन आहे. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा बी मध्ये, तर a shopkeeper gives 12% discount on a washing machine. 12% discount दिलेला आहे. If a customer paid 52,800 then what was the market price of the washing machine असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता बघा पहिल्यांदा काय करायला लागेल, लेट the market price किती आहे, 100 रुपीज आहे. हेन्स किती पर्सेंट डिस्काउंट आहे त्याला 12%. म्हणजे जर मार्केट प्राइस जर 100 असेल तर त्यातनं 12 आपण काय करणार, मायनस केले, म्हणजेच आपल्याला रुपीजमध्ये केलं तर किती आले आपले 88 आले, बरोबर आहे, 88 रुपीज लागतील. त्याच पद्धतीनं जर आपली जर किंमत आहे, किती किंमत आहे आपली बघा या ठिकाणी, if selling price is 52,800 आहे, then market price आपल्याला माहिती आहे का, नाही माहिती, ती काढायची आहे. आता 100ला 88 आहे तर एक्स मार्केट प्राइस असेल तर त्याला आपल्याला किती दिलेली आहे सेलिंग प्राइस, तर 52,800 दिलेली आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन केले, एक्स इथं राहिला, हा 100 मल्टिप्लाइडला आला आणि 88 डिवाइडला आला, डिवाइड केले, आन्सर इथं 600 आणि इथं आले 100, या दोघांची मल्टिप्लिकेशन केली 60,000 आलेलं आहे. म्हणजेच बघा मार्केट प्राइस आपली किती आलेली आहे, 60,000 आलेली आहे. ओके, त्याच पद्धतीचा हा सुद्धा प्रश्न आहे. काय सांगितलेलं, the market price of an article is ₹1,125. If 20% discount is given to then at what price the customer will get this article असं विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला देताना मार्केट प्राइस किती दिलेली आहे ती लिहून घेतली इथं. सेलिंग प्राइस माहिती आहे का आपल्याला, नाही, ती काढायची आहे म्हणून इथे एक्स लिहिले. ठीक आहे, 100ला किती होते, 20% डिस्काउंट होते. जर आपली 100 रुपीज मार्केट प्राइस असेल तर 80 रुपीज आपली काय असणार आहे, सेलिंग प्राइस असणार आहे. ठीक आहे, त्याचाच वापर या ठिकाणी केला, म्हणजे 100ला 80 रुपीज लागतात, तर 1125ला किती रुपीज लागतील हे घेतलं, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आणि आपल्याला आन्सर मिळालेला आहे 1000 रुपीज. ओके, आता बघा आठवा प्रश्न आहे, solve the following example. Y is indirectly proportional to the x सांगितलेलं आहे, x is equals to 16 दिलेला आहे, then y is equals to 4, hence find constant of variation. पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, कॉन्स्टंट व्हेरिएशन करायचंय. कधी, ज्यावेळेला x is equals to 16 आणि y is equals to 4 असेल त्यावेळेला काय होईल बघा, इनडायरेक्टली प्रपोर्शन असेल त्यावेळेला आपण काय करतो, दोघांची मल्टिप्लिकेशन करतो, म्हणजे x y is equals to k. X ची व्हॅल्यू टाकली 16, y ची टाकली 4, 16 4 चा 64, म्हणजे k is equals to किती आले आपले 64 आले. ठीक आहे, हे झालं आपलं first answer. Write the equation of variation. Equation of variation काय असणार आहे आपलं, तर x y is equals to k ची व्हॅल्यू टाकली आपण 64. आणि थर्ड वन आहे if x is equals to 8 then y is equals to find. Okay, then x is equals to 8 घेतले आणि then y is equals to आपल्याला फाइंड करायचे, म्हणजे जिथं x आहे तिथं ती 8 टाकली व्हॅल्यू आणि y ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. हे y इथंच राहिले, 8 डिवाइडमध्ये गेले, म्हणजे y is equals to किती आलेलं आहे, 8 आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीचा हा सुद्धा प्रश्न आहे. ठीक आहे, तो प्रश्न तुम्ही सोडवा. आता जाऊया आपण खालच्या प्रश्नाकडे, म्हणजेच प्रश्न नंबर 9. आता नवव्या प्रश्नामध्ये बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर सॉल्व्ह the following example असं सांगितलेलं आहे. Show the number 2 integer 3/4 on the number line आपल्याला सांगितलेलं आहे. याचं कन्व्हर्जन करून घेतलं तर 4 2 जा 8, 8 प्लस 3 11/4 झाली, बरोबर आहे. आता डिवाइडमध्ये किती आहेत, 4 आहेत, म्हणजे पार्ट्स किती करायला लागतील आपल्याला, 1 2 3 4 पार्ट्स, म्हणजे इथं आले 1 1 2 3 4, म्हणजे 4 4 पार्ट झाले. ठीक आहे, पण काउंट करता 1/4, 2/4, 3/4, 4/4, 5/4, 6/4, 7/4, 8/4, 9/4, 10/4 आणि 11/4. आणि हाच पॉईंट आपल्याला काय करायचा होता, दाखवायचा होता. ठीक आहे, आता बी क्वेश्चन आहे आपला, बघा सोपा आहे. Write 3/7 in the decimal form. आता 3/7 इन डेसिमल फॉर्म म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, हे सगळं डिवायडेशन करावं लागेल. ठीक आहे, 7ने डिवाइड केलं, 7 0 0 3 आले, पॉईंट दिला, 30 झाले, मग 7 4 चा 28 घेतले, 2 आले इथं. ठीक आहे, म्हणजे सबस्ट्रॅक्शन करून 2 आले, पॉईंटचा 0 घेतला, परत 7 2 चा 14 आले, परत तिथं दोघांची सबस्ट्रॅक्शन करून 6 आले, परत पॉईंटचा 0 घेतला, 7 8 जा 56 झाले, परत 4 आले, परत 0 घेतले, 7 5 जा 35 झाले, परत 5 आले, परत 7 7 जा 49 झाले, 1 आले, 7 घेतले आणि मग परत आन्सर काय असणार इथं 3 आलं. ठीक आहे, म्हणजे परत काय आलं, फिरून 3 आलं, म्हणजे हे रिपीटेड नंबर्स आहेत म्हणून इथं लिहिताना आपण काय लिहिलेलं आहे इथं, तर 4 2 8 5 7 1 आणि वरती लाईन मारलेली आहे. ओके, क्वेश्चन नंबर 10 आहे, सॉल्व the following example असं सांगितलेलं आहे आपल्याला. फर्स्ट आहे ते फॅक्टरायझेशन आहे. इथं जर ऑब्झर्वेशन केलं तर 27 m cube plus 125 n cube आहे. म्हणजेच हे काय झालं बघा, तर 3चा क्यूब 27 असतो, 5चा क्यूब 125 असतो, म्हणजे 3m bracket cube plus 5n bracket cube. म्हणजेच कोणता फॉर्म्युला वापरलेला इथं, a cube plus b cube असेल तर a plus b in bracket a square minus a b plus b square. He term म्हणजे ए आणि ही टर्म म्हणजे बी. ए प्लस बी झाले, इथं ए स्क्वेअर म्हणजे पहिल्या टर्मचा square minus a into b या म्हणजे या दोघांची मल्टिप्लिकेशन इथं लिहिली आणि प्लस बी स्क्वेअर म्हणजे सेकंड टर्मचा स्क्वेअर या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, सेम इथं सुद्धा तेच केलेलं आहे, x square minus 9x plus 14 upon x square minus 14 n, x square minus 19x plus 14 आहे. फॅक्टरायझेशन मेथड यूज केलेली आहे. ती जर जमत नसेल, याचे व्हिडिओ सगळे डिटेलमध्ये आपण टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता चॅनलवरती जाऊन आपल्या. X minus 7 x minus 2 आले. ठीक आहे, आता इथं बघा a square minus b square, a plus b a minus b म्हणून एक्स मायनस 7 आणि एक्स प्लस 7, वरती मायनस आणि खाली पण मायनसचा ब्रॅकेट होता तो कॅन्सल झाला, राहिले फक्त काय तर x minus 2 upon x plus 7 या ठिकाणी राहिलेले आहेत, म्हणून हे आपण इथं लिहिलेले आहेत. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर 11 जो की 4 मार्कांसाठी आहे, सॉल्व the following example सांगितलेले आहेत. इथं बघा 5x plus 3y first ब्रॅकेटमध्ये आहे आणि 2x minus 4y second ब्रॅकेटमध्ये आहे. ब्रॅकेट सॉल्व करताना फर्स्ट नंबरनी सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, सेकंड नंबरनी परत एकदा सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, ह्या नंबरनी आतमध्ये मल्टिप्लाय केलं, ह्या नंबरनी आतमध्ये मल्टिप्लाय केलं, अँसर्स राईट केले. ठीक आहे, आता ह्या ज्या होत्या त्या लाईक टर्म्स होत्या म्हणून आपण काय केलं, प्लस मायनस मायनस बिगेस्ट नंबरचं साईन आलेलं आहे. ठीक, आता बी क्वेश्चन आहे आपला, expand 2m plus 5n minus 5p. आता हे सगळे व्हिडिओ आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत, त्यामुळे चॅनलवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. इथं बघा सी ए बी आणि सी अशा टर्म्स घेतल्या, म्हणजे 2m plus 5n minus 5p bracket square आहे. A plus b plus c bracket स्क्वेअरचा formula या ठिकाणी आपण वापरलेला आहे आणि त्यामध्ये पहिली टर्म म्हणजे ए, दुसरी म्हणजे बी आणि तिसरी म्हणजे सी असं कन्सिडर करून हे उदाहरण आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे. म्हणजे 2mचा स्क्वेअर प्लस 5nचा स्क्वेअर प्लस, आता इथं घेताना विथ साईन घ्यायचं आहे का तर इथं मायनस 5p होत, minus 5p square plus 2 into a b म्हणजे ह्या पहिल्या दोन टर्मचा स्क्वेअर मल्टिप्लिकेशन, नंतर 2 into second third term, पण इथं परत एकदा मायनस साईन घेतलेलं आहे आणि plus 2 into first and third term घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथं बघा इथं मायनस साईन होतं त्यामुळे मल्टिप्लिकेशनमध्ये एकाचं मायनस असेल तर अँसरला पूर्ण मायनस साईन येतं, इथं सुद्धा मायनस होतं त्यामुळे इथं सुद्धा काय आलेलं आहे, मायनस आलेलं आहे. हेच आपलं काय आहे, अँसर आहे. या ठिकाणी आपला हा पेपर संपतो. आजचा पेपर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.